हाथ में ले लो ऐसा है, वो बहुत हिलेगा। ऐसा रखेंगे ना, ऐसा बैठ जाओ पीछे, नहीं आएगी।
मुंबईचा बोगदा या मुंबईचा बोगदा समुद्राखालून.
ये पानी में से नहीं गया है।
नहीं, ऊपर समुद्र है ना.
नहीं नहीं नहीं, अरे ये वालकेश्वर के नीचे से निकाला है, पहाड़ी के इसमें से।
हाँ थोड़ा है. हाँ तो वलकेश निकल, हाँ बरोबर है. वानगंगा में जो गया ना उधर अपना वो क्या बोलते हैं उसको, फैन तो बिल्डिंग बिल्डिंग है ना, उसके नीचे से गया वो.
हम्म, साइड साइड से निकाला है।
ये पूरा पानी के नीचे ही है. आगे जो है ना वो तो डोंगर पहाड़ के नीचे गया है, वो भी लेफ्ट कॉर्नर पकड़ के. स्पीड लिमिट कितनी? साठ का है ना इसमें?
साठ.
साठ है स्पीड लिमिट है. कम कम साठ के ऊपर जाते हैं सब जन, कोई कोई सुनने वाला नहीं.
अभी कैमरा लगेला इसमें, कैमरा था।
नहीं चलते इतना चलता है जावेद भाई.
नहीं फाइन आया फिर हमारे, मेरा भी होएगा फाइन।
हाँ
उस दिन मैं सिक्सटी सेवन पे था।
नहीं, हम लोग तो भी जाते हैं. कल तो हम लोग अस्सी के आसपास जा रहे थे हम लोग कल जाते टाइम पे.
वही मेरे को अभी हवल कोई हवलदार से चेक कराने का, भाई ये नंबर लो जरा चेक करो,
लेकिन वो मोबाईल पे आता है ना. हे बघा, लिमिट लिमिट तोडला लिमिट लिमिट तोडला तर तुम्ही आजकाल सगळ्या मेसेज मोबाईलवरती येतात, हे लक्षात घ्या.
साहब के साथ वो कनेक्ट है ना। हम्म,
अशा तऱ्हेने आहे बोगदा. कितना किलोमीटर होगा ये?
साढ़े तीन,
नहीं, ज़्यादा होगा, साढ़े तीन किलोमीटर से ज़्यादा होगा ऐसा लगता है मुझे.
चार, साढ़े चार, तीन, साढ़े साढ़े तीन,
लेकिन कितना दो घंटा बच जाते हैं, एक घंटा तो बचेगा समझो आराम से.
हाँ आराम से।
एयरपोर्ट को डेढ़ घंटा लगता था, अभी एयरपोर्ट को आधा घंटे में पहुंच सकते हैं, ट्रैफिक नहीं तो.
शाम में जाओ तो फिर बांद्रा से ट्रैफिक थोड़ा मिलता है, लेकिन या बांद्रा तक अपन एकदम फ्री जाते हैं।
चर्चगेट टू एअरपोर्ट. हम्म बरोबर.
हाँ दोपहर का टाइम है तो फिर अपन समझो फोर्टी फाइव मिनट्स में पहुंच जाते हैं।
हाँ ऑफिशियल टाइम है ना, ऑफिशियल टाइम में लेट होना ही होना है, सुबह मॉर्निंग को और शाम को, क्योंकि ऑफिस सब छुट्टे तो फिर सब साथ में निकलते हैं ना.
हाँ वो नहीं। हम्म,
अशा तऱ्हेने आता आला आहे बोगदा संपायला. बोगदा संपू शकतो दोन मिनिटामध्ये, एक मिनिटामध्ये. आणि आता येईल तुमचं हाजी अली आणि वरळी राईट साईडला महालक्ष्मी महालक्ष्मी मंदिर. कमी करतो, हां कमी करतो.
म्युझिक
हे बघा, त्या साईडला आहे अंबानीची बिल्डिंग, तिकडे बघू शकता. तिकडे आहे सिंगापूर टाईप बिल्डिंग, बघा तिकडे दोन आहेत. ते समोर अंबानीची बिल्डिंग. आणि हा गेलाय बघा भुलाभाई देसाई रोड आणि समोर आहे वरळी सी लिंक, वरळी वांद्रे विमानतळ. कोस्टल रोड खूप सुंदर बनवला बघा. आणि हा रोड बघा कसा बनवला आहे, एक नंबर. हा इकडून असं टर्न मारून जाणार तिकडे ब्रीच कँडी हॉस्पिटल इकडे, इकडे बघा ब्रीच कँडी हॉस्पिटल. पावसाचा मोसम आहे, एक नंबर वातावरण आहे. हे बघा तिकडे आता समोर आहे महालक्ष्मी मंदिर बघा, तुम्हाला महालक्ष्मी मंदिर दिसेल, दाखवतो तुम्हाला झूम करून. हे बघा महालक्ष्मी मंदिर, हे बघा एक कोस्टल रोडनी महा महालक्ष्मी मंदिर असं दिसतं. हे बघा, ही बॅक साईड आहे मंदिराची, मागची बाजू. हे बघा, हे महालक्ष्मी मंदिर. आणि आता इथे येईल समोर तुम्हाला हाजी अली, हाजी अली पण दाखवतो तुम्हाला. आता इथे सगळं चाललो आम्ही Worli Haji Ali road, Rajiv Gandhi sea link, Bandra airport. तिकडे वरळी हाजी अली आता दाखवतो तुम्हाला. हे बघा हाजी अली दाखवतो तुम्हाला, झूम करून दाखवतो. तिकडून चांगलं दिसेल पण इकडून पण दाखवतो. हां, आणि तिकडे आहे ताडदेव, तिकडे आहे समोर लोअर परेल, परेल हे सगळ्या टॉवर दिसतात त्या महालक्ष्मीचे इतके टॉवर दिसतात ताडदेवच्या. सुंदरसं क्लायमेट पावसाचं बघा, पाऊस आहे मुंबईमध्ये. ते समोर आहे आपल्या राईट साईडला डोम, नेहरू तारांगण. आता तुम्हाला दाखवतो मी हाजी अली. बघा समुद्रामध्ये आहे हाजी अली, तर तुम्हाला जरा झूम करून दाखवतो. हे बघा, या हाजी अली आहे समुद्राचा मध्ये. आज हायडाईटचा दिवस आहे. हायडाईट म्हणजे भरपूर पाणी आहे, त्यामुळे पब्लिकला जायला बंदी घातलेली आहे. बघा म्हणजे इथून पब्लिक येते, रस्ता बंद झाला आहे हायटेड असल्यामुळे. समुद्राला फुल हायटेड आहेत आणि मोठी मोठी लाटा येतात बघा इथे, केवढी केवढी लाटा येतात बघा. पुरा मोबाईल मी झूम केलेला आहे, सुंदर असा. धन्यवाद. हां, ते दाखवलं ना नेहरू टर्मिनल. तिकडून राईट मारला तर तुम्हाला वरळी येईल. वरळी तिथून सरळ गेलं की सिद्धिविनायक दादर. तर इथून रोड दाखवतो, फाटा दाखवलेला आहे, दाखवतो तुम्हाला. बघा समुद्राला केवढी मोठी लाटा येतात बघा, फुल लाटा आहेत, हायटेड आहे. पहिली मुंबई आणि आताची मुंबई बघा किती सुंदर झाली आहे, चकाचक. आज मुंबईमध्ये पाऊस भरपूरच आहे. आज तारीख आहे पंचवीस पंचवीस सात दोन हजार पंचवीस. हे बघा आता इकडून एक रस्ता गेला आहे दादर वरळी. हे बघा बघू शकता तुम्ही, दादर वरळी लेफ्टला सागरी सेतू आणि सरळ विमानतळ. डायरेक्ट आता सिलिंग करून डायरेक्ट विमानतळ, एअरपोर्ट, बांद्रा, बोरिवली जा काही रोड असेल वेस्टर्न हायवे सीधा. बघा इथे दिलं आहे वरळी शहर. बघा वरळी शहर, सागर सेतू, विमानतळ सरळ. ह्या ही जी बिल्डिंग दिसते ही मुकेश अंबानीच्या मुलीची आहे. हे बघा या इथे मुकेश अंबानीची मुलगी राहते ह्या बिल्डिंगमध्ये, बघू शकता तुम्ही. आता आम्ही लेफ्ट मारून जाणार सरळ एअरपोर्टच्या दिशेने. आता नवीन सीलिंग चालू केलेलं आहे बघा आता, त्यामुळे आता खाली उतरायची जरूरत नाही आहे, डायरेक्ट वरून वरून जायचं आहे. सुंदर अशी टेक्नॉलॉजी करून बांधलेलं आहे वरळी सी लिंक.
हे आता नवीन सीलिंग झालेलं आहे बघा. म्हणजे डायरेक्ट तुम्हाला चर्चगेटवर जायचं असेल तर वरळीला जायची जरूरत नाही, डायरेक्ट तुम्ही जाऊ शकता. आणि चर्चगेटवरून डायरेक्ट तुम्ही सीलिंगला जाऊ शकता, म्हणजे खाली वरळीला उतरायची जरूरत नाही. तिकडे समुद्र आहे पुरा, दिसत नाही, थोडंसं डिवायडर आहे. मुंबईची शान कालिब्री टॅक्सी आम्हाला ओव्हरटेक करून चालली, आम्ही चाललो आरामात, आम्हाला काही एवढी घाई नाही आहे.
थोड़ा ऐसा करो, डिवाइडर ज़्यादा आ रहा है, रोड कम आ रहा है. हाथ को ये हाथ, हाँ ये ये परफेक्ट, हाँ ये परफेक्ट.
थोडं मला माझा मित्र जावेद भाईंनी थोडे ॲडवाईस केलं, कसा व्हिडिओ पकडायचा, कसा मोबाईल पकडायचा. हे अजून आता दुसरं सीलिंग आलं आहे. पहिलं सीलिंग छोटं होतं ते गेलं, आता हे मोठं सीलिंग बघू शकता तुम्ही. बांद्र्यापर्यंत तुम्हाला दाखवणारच आहे, बांद्रा चाललो आहे आम्ही. म्हणजे चर्चगेटपासून एअरपोर्टला जायचं असेल तर जास्तीत जास्त अर्धा तास, म्हणजे विचार करा एवढी टेक्नॉलॉजी पुढे गेलेली आहे. त्या सीलिंगमुळे तर आणखीन शॉर्टकट झाले आहे, म्हणजे पेट्रोल वाचतं, टायमिंग वाचतो, भरपूर काय हे झालेलं आहे. अशा तऱ्हेने हे बघा सीलिंग सात आठ मिनिटाचा व्हिडिओ होईल तुम्हाला. बोगदा आणि सीलिंग दोन्ही तुम्हाला बघायला मिळाले बघा या व्हिडिओ व्हिडिओमध्ये. चांगले आणि सुंदर असं रेकॉर्डिंग केलेलं वाटतंय मला, बघू आता. हो
ताज मसाला.
हां बघा, ते समोर दिसतंय असं ताज लँडझन हॉटेल आहे, बँडस्टँडला येतं ते. बँडस्टँड बांद्रा स्टेशनवरून बँडस्टँडला तुम्हाला ही ताज लँडझन हॉटेल बघू शकता. त्या बाजूला एक गार्डन व्ह्यू आहे, तुम्ही फिरू शकता. बँडस्टँड बांद्रा, तिकडून तुम्हाला बस पण आहेत आणि रिक्षा पण आहेत शेअर. हे बघा इथे दाखवतो तुम्हाला, बघा इथे ते फिरायचं आहे इथे. हे बघा, हे बघा ताज लँडझन, हे बघा दाखवतो.
चला, अशा तऱ्हेने आता आमचा जवळ स्पॉट आलेला आहे. आम्हाला जिथे पोचायचे तिथे आम्ही पाच दहा मिनिटात पोचू. जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल, प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद. मी वासुदेव रामचंद्र साळवी नेहमीप्रमाणे. आता आलेला आहे टोल नाका. अशा तऱ्हेने टोल नाका आहे, वांद्र्याचा टोल नाका. हे बघा. चला, धन्यवाद. मंडळ आपला आभारी आहे.